नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दोन भावांच्या शर्यतीची कथा. गणेश आणि कार्तिक यांची शर्यत. कैलासावर शिवपार्वतीचा संवाद चालू होता. शिवानं दोन्ही पुत्रांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, आम्ही तुम्हा दोघांच्या विवाहाचा विचार करत आहोत. तुमच्या मातेनं मला गृहस्थाश्रमी बनवलं. तुम्हा दोघांचीही गृहस्थाश्रमात प्रवेश करायची वेळ झाली आहे. पण तुमच्या दोघांपैकी कोणाचा विवाह आधी करायचा हे ठरवता येत नाही. कार्तिकेय मोठा असल्यानं तुझा विवाह प्रथम व्हायला हवा, पण गणेश प्रथमेश आहे. कनिष्ठ पुत्राची नजर खाली होती. ज्येष्ठ पुत्र काहीसा नाराज दिसत होता. हा तिढा सोडवण्याचा एकच उपाय आहे, तुम्हा दोघांची शर्यत. उद्या सर्व देवांच्या उपस्थितीत तुम्ही एका शर्यतीत भाग घ्याल. त्यामध्ये जो जिंकेल त्याचा विवाह आधी होईल. गणेश म्हणाला, असं करायची काय गरज पिताश्री? कार्तिकेय तुमचा ज्येष्ठ पुत्र आहे. माझ्या आधी त्याचाच विवाह व्हायला हवा. शर्यत लावायची काही गरज नाही. कार्तिकेय हसला आणि म्हणाला, केवळ मी ज्येष्ठ आहे म्हणून नाही, तर मी जिंकलो म्हणून माझा विवाह आधी झाला याचं मला समाधान वाटेल. आपण शर्यत लावायलाच हवी. दुसऱ्या दिवशी सूर्योदय लवकर झाला. जणू काही सूर्यही शर्यत पाहण्यासाठी उतावीळ झाला होता. कैलासावर सर्व देव जमा झाले. फार पूर्वी ब्रह्मा आणि विष्णूनं अग्निस्तंभ शोधण्यासाठी अशी शर्यत लावली होती. दोन्ही स्पर्धकांनी पृथ्वीला तीन प्रदक्षिणा घात घालतील, तीन पूर्ण गोल प्रदक्षिणा. आपल्या वाहनांचा उपयोग करतील आणि दुसऱ्याच्या मार्गात अडथळा आणणार नाही. सर्वप्रथम प्रदक्षिणा पूर्ण करील त्याला विजेता घोषित केलं जाईल. शर्यतीला आरंभ झाला. कार्तिकेयाच्या मयुरानं आकाशात डौलदारपणे झेप घेतली. गणेशानं अजूनही कैलास सोडला नव्हता. त्याचा निघण्याचा विचारच दिसत नव्हता. देव गोंधळून गेले होते. त्याला नियम समजला नव्हता का? कार्तिकेयाचा वेग पाहून त्यानं आधीच हार मानली होती का? त्याचा उद्देश तरी काय आहे? हे सगळे प्रश्न पार्वतीच्या मनात निर्माण झाले. आपल्या वाहनावर आरूढ झालेला गणेश शिवपार्वतीभोवती प्रदक्षिणा घालत होता. अवकाशात अदृश्य झालेल्या भावाकडे त्याचं लक्षच नव्हतं. गणेशाच्या तीन प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर काही क्षणांमध्ये मोराच्या पिसाऱ्याची फडफड ऐकू आली. कार्तिकेयच आगमन झालं.
विजय आपलाच झाला आहे याबद्दल त्याला तिळमात्रही शंका नव्हती. आणि गणेश जिंकला आहे शिवाने घोषणा केली. हे ऐकून कैलासावर शांतता पसरली. देव एकमेकांकडे पाहत होते. कार्तिक मोरावरून खाली उतरला आणि म्हणाला, मी संपूर्ण विश्वाला तीन प्रदक्षिणा घातल्या. याने तर स्पर्धेमध्ये सहभागच घेतला नाही. शिव म्हणाले, त्याने सहभाग घेतला, त्याने मला आणि पार्वतीला प्रदक्षिणा घातल्या. अपत्याला त्याचे माता पिता हेच सर्वस्व असतात. त्यांच्यामध्ये त्याचं विश्व सामावलेलं असतं. ज्ञानप्राप्तीसाठी ब्रह्मांड फिरायची गरज नाही. एका जागी स्थिर राहूनही ज्ञान मिळवता येतं. सगळ्यांनी गणेशाच्या नावाचा जप सुरू केला. त्याच्यावर पुष्पवर्षाव केला. हे पाहून पार्वतीचा ऊर आनंदानं भरून आला. पण तिचं लक्ष आपल्या ज्येष्ठ पुत्राकडे लागलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी होती. तिने त्याला कुशीत घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिच्या मिठीतून सुटका करून घेतली. हे नियम बाह्य आहे, तो किंचाळला. तुम्ही माझ्यावर अन्याय केला. महादेव म्हणाले, नाही, तुम्ही दोघे मला सारखेच आहात. तू माझ्यापासून जन्मलास म्हणून तुझ्यामध्ये विनाशकारी गुण आले आणि गणेशाला पार्वतीने निर्माण केलं म्हणून तो तिच्याप्रमाणे सर्जनशील झाला. तुम्हा दोघांमुळेच आम्हाला परिपूर्णता मिळाली. पण कार्तिकेयाला हे मान्य नव्हतं. शिवाने कार्तिकेयाला का खूप समजावलं. पुढे जाऊन गणेशाचा विवाह रिद्धी आणि सिद्धी बरोबर झाला. पण कार्तिकेय त्याच्या विवाह समारंभाला उपस्थित नव्हता. कैलासाकडे कधीही परतणार नाही अशी प्रतिज्ञा करून तो कायमचा दक्षिणेकडे निघून गेला. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.